Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
माननीय जिल्हाधिकारी मॅडम, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर babasaheb ambedkar यांना अभिवादन करायला गेले असताना पत्रकारास बाईट देते वेळेस पायातले पंथियन न काढता पायथ्याशी उभा राहून अपमान केल्याबद्दल लातूरचे खासदार डॉ.शिवाजी कोळगे यांनी राजीनामा देण्याबाबत वरील विषय निवेदन करण्यात येत आहे की दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर babasaheb ambedkar park येथील डॉक्टर babasaheb ambedkar सोना पुष्पहार घालून वंदन केले व तसेच पत्रकारांना काही बाईट देत असताना व फोटो काढत असताना आपल्या पायातली बूट जाणीवपूर्वक महापुरुषांच्या पुढे घेऊन जाणारा तो लोकांचा प्रतिनिधी असे बघत असेल तर कसे चालेल? अशा लातूरच्या खासदारांनी तात्काळ राजीनामा द्यावा, त्यांचे पेन्शन भत्ता व शासकीय योजना तात्काळ बंद करण्यात याव्यात. यासाठी युवा भीम सेनेच्या वतीने दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी खासदार डॉ.शिवाजी काळगे यांच्या निवासस्थानासमोर हलकी बचाव आंदोलन करण्यात येणार आहे. याची जबाबदारी सर्व प्रशासनावर आकार लातूरचे खासदार डॉ.शिवाजी काळगे यांच्यावर राहील, ही नम्र विनंती. माहितीस्तव याची प्रती राष्ट्रपती महोदया, राष्ट्रपती भवन नवी दिल्ली, पंतप्रधान साहेब, पंतप्रधान भवन नवी दिल्ली, सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार नवी दिल्ली, राज्यपाल साहेब, राज्यपाल भवन मुंबई, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई 32, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई 32, प्रधान सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई 32, पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर, पोलीस निरीक्षक साहेब शिवाजीनगर लातूर. आपली विश्वासू शेखर कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष उमाताई आदमाने, निलेश मस्के जिल्हा संपर्क प्रमुख, अजय कांबळे शहर अध्यक्ष, अनिकेत सोनवणे शहर उपाध्यक्ष, प्रशांत काळे कामगार जिल्हाध्यक्ष, अनिकेत सोनवणे शहर उपाध्यक्ष, इंदुबाई आदमाने कामगार मराठवाडा अध्यक्ष. Vishwa 24 Newsसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र में कौन सुरक्षित है? अगर चुनाव हुआ ग्राम पंचायत का सरपंच अगर यहाँ सुरक्षित नहीं है तो आम आदमी कैसे सुरक्षित है?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी शेखर कांबळे, युवा भीमसेना जिल्हाध्यक्ष. आज जिल्हाधिकारी मॅडम यांना युवा भीमसेनेच्या वतीने रितसर आज निवेदन दिलेलं आहे. 24/12/2024 रोजी लातूरचे खासदार डॉ.शिवाजी काळगे यांनी जो कृत्य केलं, डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याजवळ बूट घालून गेले व डॉक्टर babasaheb ambedkarांचा अवमान केला, त्याबद्दल आज आम्ही मॅडमला रितसर निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या 26/1/2025ला डॉक्टर खासदार यांच्या संपर्क कार्यालय येथे हलकी बजाव आंदोलन करणार आहोत. खासदारनं लवकरात लवकर राजीनामा द्यावा, अन्यथा युवा भीमसेनेच्या वतीने आमचं आंदोलन यापुढेही चालू राहील. युवा भीमसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.